नमस्कार, मी आज करत आहे मसाले वरण. गॅस चालू केला आहे, त्यामध्ये घालूया तेल. थोडं तेल घातल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर आपण घालूया त्यामध्ये मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपण घालूया जिरं, हिंग पावडर, कढीपत्ता आणि नंतर घालूया कांदा. आपण करत आहोत मसाले वरण. तेल थोडं घालता येईल. बारीक गॅस करून कांदा चांगला भाजून घ्यायचा. जरा ह्या तेल कमी पडल्यासारखं दिसते, मी जरा तेल घालताय यामध्ये. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे टॅमॅटो, आलं लसूण आणि मिरची सगळं चांगलं भाजून घ्यायचं. भाजत आले की आपण त्यामध्ये घालूया थोडीशी हळद.
आणि हळद भाजल्यानंतर जराशी त्यामध्ये घालूया. डाळ शिजवून घेतली आहे, ती डाळ घालूया यामध्ये. आणि घट्ट घट्ट आहे, आपण गरम केलेलं पाणी घालूया. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया. आपण मसाला वरण करणार आहे, त्यामुळे मी जराशी मसाले मागे घालत आहे. आणि वरून कोथिंबीर. तयार झालं आहे आपले मसाले वरण. एकदम खायला टेस्टी लागतं बरं का. या खायला.